पोलीस आयुक्त अमरावती शहर नवीनचंद्र रेड्डी यांनी अमरावती शहरातील अवैध दारू विक्री करणाऱ्या लोकांवर कारवाई करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी तसेच गुन्हे शाखेला आदेशित केले होते. आदेशानुसार सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा पथक एक व दोन यांनी एकत्रितरित्या पोलीस स्टेशन फ्रेजरपुरा हद्दीतील पारधीबेडा, भारतनगर वडाळी तसेच परिहारपुरा वडाळी येथे पेट्रोलिंग करीत असताना मिळालेल्या गुप्त माहितीवरून अवैधरित्या गावठी दारू विक्री करणाऱ्या लोकांवर दारूबंदी कायद्याअंतर्गत रेड करून सव्वीस ड्रम मोहा सडवा तसेच दोनशे सत्याहत्तर लिटर गावठी हातभट्टीची दारू व इतर साहित्य असा एकूण एक लाख सत्त्याण्णव हजार पाचशे पन्नास रुपयाचा माल मिळून आल्याने जप्त करण्यात आला. आरोपींविरुद्ध दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट फ ड प्रमाणे गुन्हा नोंदविण्यात आला. सदरची कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त कल्पना वारवकर, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक सागर पाटील, शिवाजी बचाटे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव, बाबाराव अवचार यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, सूरज चव्हाण, दर्शना वानखडे, वैशाली बनारसे तसेच गुन्हे शाखा आर सी पी व मुख्यालय येथील अंमलदार यांनी केली आहे. Vidarbha news bureau, Amravati.